ब्रम्हणाच्या मुलाची मुंज. घाटावरील एका ब्राह्मणाने श्रीनृसिंहसरस्वतींस असा नवस केला होता की, आपणांस पुत्र झाल्यास त्याचे उपनयन गाणगापुरांत येऊन करीन. श्रीकृपेने पुढे त्यास पुत्र झाला. नवस फेडण्यास तो ब्राह्मण कुटुंबासह वर्तमान गाणगापुरास जाण्यास निघाला. अक्कलकोटपर्यंत गेल्यावर ब्राह्मणाची खर्ची संपली. तेव्हा ब्राह्मणाने श्रीस्वामीसमर्थ महाराजांची प्रार्थना केली की, आपणांस गाणगापुरास जाऊन नवस फेडवत नाही. तर आपण दत्त अवतार आहात, तर येथेच नवस फेडून घ्यावा. महाराजांनी मान हलविली. ते पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला. मग त्याला समर्थकृपेने द्रव्याची मदत मिळून मुलाची मुंजही झाली. नवसाची सांगता झाल्याबद्दल ब्राह्मणास दृष्टांतरूपाने श्रीदत्तांनी सांगितले. अक्कलकोटास हल्ली दत्तजयंतीचा व गुरुप्रतिपदेचा माघ वद्य प्रतिपदेस उत्सव होतो. या उत्सवास अक्कलकोट संस्थानांतून सालिना तीनशे रुपयांची नेमणूक आहे. गाणगापूर येथे भक्तांस अक्कलकोटास जाण्याविषयी दृष्टांत होत, त्यांपैकी कान्ही पुढे देतो.